नमस्कार मित्रांनो, लोकांनी लोकांसाठी, लोकांच्या हितासाठी चालवलेले राज्य म्हणजे लोकशाही. ही केवळ एक राजकीय संकल्पना नाही, तर ती एक नैतिक जबाबदारी आहे. पण आज आपण स्वतःला एक प्रश्न विचारूया, आपण खरोखर लोकशाही जगतो आहोत का, की फक्त निवडणूक हा उत्सव साजरा करतो आहोत? हजारो वर्षांची सनातन परंपरा आणि स्वातंत्र्यानंतरची आधुनिक लोकशाही या दोन्हींचा उद्देश मानव कल्याणच होता. मग आज शोषण का कायम आहे? रूप बदलले पण प्रवृत्ती बदलली का? आजचा आपला विषय कलियुगातील लोकशाही, राक्षसी प्रवृत्ती विरुद्ध नागरिकातील दैवत्व. भारतीय संस्कृतीची मुळे वेद पुराणामध्ये आढळतात. ऋग्वेद पासून ते महाभारत आणि रामायणापर्यंत आपल्याला समाज रचनेची तत्वे दिसतात. वर्णव्यवस्था ही मूळतः कर्तव्याधारित होती. ब्राह्मण ज्ञानासाठी, क्षत्रिय संरक्षणासाठी, वैश्य अर्थव्यवस्थेसाठी, शूद्र सेवा आणि कौशल्यासाठी. ही विभागणी जन्मावर नव्हती, तर गुण आणि कर्मावर आधारित होती, असे तत्वज्ञान सांगितले गेले. उत्सव, दिवाळी, होळी, मकर संक्रांत, नवरात्र हे केवळ धार्मिक विधी नव्हते, ते सामाजिक ऐक्याचे माध्यम होते. परंतु कालांतराने कर्तव्याधारित रचना जन्माधारित झाली आणि सामाजिक शोषणाची प्रक्रिया सुरू झाली. इथेच राक्षसी प्रवृत्तीने प्रवेश केला. अहंकार, श्रेष्ठत्व, सत्ता आणि वर्चस्व. स्वातंत्र्यानंतर भारताने एक नवा मार्ग निवडला. तो मार्ग होता संविधानाचा. भारतीय राज्यघटना हा केवळ कायद्यांचा दस्तऐवज नाही, तो सामाजिक क्रांतीचा आराखडा आहे. समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय ही चार मूलभूत तत्त्वे भारतीय लोकशाहीचा आत्मा आहे. पण प्रश्न असा आहे, ही तत्त्वे कागदावरच आहेत की व्यवहारात? आजही समाजात आर्थिक दरी वाढते आहे. शिक्षण आणि आरोग्य क्षेत्रात असमानता आहे. राजकारणात पैसा आणि जातीय समीकरणे आजही प्रभावी आहे. म्हणजेच पूर्वी वर्णाच्या नावाखाली शोषण होत होते, आज सत्ता आणि संपत्तीच्या नावाखाली होत आहे. रूप बदलले, पण प्रवृत्ती तीच राहिली. आपण पुराणात राक्षस आणि देव यांची कथा ऐकली आहे. मध्ये श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, मानवामध्ये दोन प्रवृत्ती असतात, एक देवत्व, दुसरी असुरी. राक्षस म्हणजे काय? तो एखादा शिंग असलेला प्राणी नाही, तो लोभ आहे, तो सत्तेची लालसा आहे, तो स्वार्थ आहे. आणि देव तो संयम आहे, तो सेवा आहे, तो नैतिकता आहे. आजच्या लोकशाहीत राक्षस कोण? जे लोकशाहीला सत्तेचे साधन बनवतात, जे नागरिकांना मतदारापुरते मर्यादित ठेवतात, जे प्रश्न विचारणाऱ्यांना शत्रू समजतात. आणि देव कोण? सजग नागरिक, प्रामाणिक अधिकारी, नैतिक पत्रकार, कर्तव्यनिष्ठ शिक्षक. पण आज समस्या अशी आहे, राक्षसी प्रवृत्ती आक्रमक आहे, दैवी प्रवृत्ती शांत आहे. लोकशाहीत नागरिक हा मालक आहे असे आपण म्हणतो, पण खरे तर नागरिक हा विश्वस्त आहे. मतदान हा एक दिवसाचा अधिकार आहे, पण सजगता ही रोजची जबाबदारी आहे. प्रश्न विचारतो का? आपण माहिती अधिकाराचा वापर करतो का? आपण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बैठकीत भाग घेतो का? लोकशाही ही पाच वर्षांनी येणारी प्रक्रिया नाही, ती दररोज घडणारी कृती आहे. जर नागरिक निष्क्रिय झाला तर राक्षसी प्रवृत्ती सक्रिय होणारच.
आज आपण डिजिटल युगात जगतो. माहितीचा स्फोट झाला आहे, पण सत्याचा शोध कठीण झाला आहे. सोशल मीडियावर भावना पेटवल्या जातात, वास्तविक मुद्दे बाजूला पडतात. सभ्यता, सुसंस्कृतपणा, नैतिकता या गोष्टी शिक्षणातून आणि कुटुंबातून येतात. त्या केवळ कायद्याने निर्माण होत नाहीत. जर समाजात मूल्यशिक्षण नसेल तर लोकशाहीची गुणवत्ता घसरते. कलियुग म्हणजे काळ नाही, ती मानसिक अवस्था आहे. मित्रांनो, देव कुठे आहे असा प्रश्न विचारण्यापेक्षा आपण स्वतःमध्ये दैवी प्रवृत्ती जागृत करूया. लोकशाही वाचवायची असेल तर मतदानापुरते नागरिकत्व नको, जागरूक सहभाग हवा. संविधानाने आपल्याला अधिकार दिले, पण त्याचबरोबर कर्तव्यही दिली. राक्षसी प्रवृत्ती नेहमीच आकर्षक असते, कारण ती त्वरित लाभ देते. पण दैवी प्रवृत्ती टिकाऊ समाज निर्माण करते. कलियुगात देव अवतार घेणार नाहीत, तर आपणच देव व्हायचे आहे. जर आपणास हा विचार पटत असेल तर हा व्हिडिओ शेअर करा, चर्चा करा. मतभेद असतील तर जरूर मांडा, कारण प्रश्न विचारणारी समाजरचना हीच खरी लोकशाही आहे. मी प्रमोदजी सस्ते, संपादक, ॲट the rate प्रगती चळवळ.